तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आलू वांग्याची भाजी, खास Savji style, Vidarbha style. So साहित्य बघून घेऊया. सुकं खोबरं आहे इकडे, त्याच्यानंतर आपले मसाले आहेत, हळद, मीठ, मसाला आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर खोबरं, थोडीशी काळी मिरी, कोथिंबीर, लसूण, आलं आणि कांदा. तर मिक्सरमध्ये आपण हे सगळं कांदा सोडून बाकी सगळं वाटून घेऊया. थोडंसं खरखरीतच किंवा थोडंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अर्धा मसाला आपल्याला वांग्यामध्ये आतमध्ये भरायचा आहे आणि अर्धा आपल्याला असाच बाहेर ठेवायचा आहे. सो वाटलेल्या मसाल्यात आपण आता हळद, मीठ आणि मसाला टाकून घेऊया आणि दाण्याचा कूट पण टाकून घेऊया. हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया आणि ते नंतर आपल्याला आता वांग्यात भरायचं आहे. तर आता हे आपण मिश्रण आपल्या वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. वांग्याला 4 चिरा मारून त्यात आपण हे वाटण दाबून भरलेलं आहे. सगळी वांगी आपण या प्रकारे भरून घेऊया. हा मसाला एकदम ड्राय ठेवायचा आपल्याला, यात कुठलंही पाणी ॲड करायचं नाही आहे, जेणेकरून तो आतमध्ये व्यवस्थित चिकटेल. अर्धा जे सारण आहे ते आपल्याला तसंच ठेवायचे आहे, ते आपल्याला रस्सासाठी उपयोगी पडेल. आता आपण गॅस चालू करून घेऊया. तेलाची फोडणी. तर तेलाची फोडणीमध्ये आपण सुरुवात कढीपत्त्याने करूया. कढीपत्त्यानंतर आपला बारीक चिरलेला कांदा यात टाकून घेऊया. हा कांदा पूर्ण लाल झाल्यानंतर त्यात आपला जो उरलेला थोडा आपला सारण होतं ते टाकून आपण परतून घेतलेलं आहे आणि ते थोडं लाल झाल्यावर आपली जी वांगी आपण भरून ठेवलेली ती आपण टाकणार आहोत. हे तेच सारण आहे जे आपण पहिलं अर्धं ठेवून दिलेलं वांग्यात भरल्यानंतर, ते कांदा आणि कढीपत्त्याच्या मिश्रणामध्ये आपण परतून घेतलं आणि त्यानंतर त्यात ही वांगी टाकली आहेत. यात सध्या कुठलंही पाणी टाकायचं नाही, कारण थोडीशी वांगी त्याच्या वाफेवर थोडीशी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. त्यानंतर कच्चे बटाटे आपल्याला यात टाकायचे आहेत. हे सगळं त्या मसाल्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्यानंतर मग आपण यात पाणी ॲड करणार आहोत. जे आपलं मिक्सरचं पाणी होतं वाटपाचं तेच आपण इथे विसळून घेतलेलं आहे. आता हे सगळं एकत्र झाकून ठेवूया. चांगलं याला उकळी येऊन द्या. वांगी आणि बटाटे पूर्णपणे शिजेपर्यंत आपण याला उकळणार आहोत. तुम्ही बघू शकता आता चांगली तर्री आपल्या वांग्याच्या भाजीला सुटलेली आहे. मसाला आपला पूर्णपणे शिजला आहे. पाणी थोडंसं कमी झालं आहे, जेणेकरून एक दाटसरपणा, घट्टपणा या आपल्या वांग्याच्या भाजीला आलेला आहे. यामध्ये सगळ्या टेस्ट आता मिक्स झाल्या आहेत. शेंगदाणा, आपला लसूण, आलं लसूण आणि बाकीचे मसाले. तुम्ही बघू शकता आपलं वांगं पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्ही एकदा चेक करू शकता एखाद्या चमच्याने किंवा सुरीने त्याला दाबून.
तर सगळ्यात शेवटी त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि कोथिंबीर टाकून त्याला झाकून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपली आलू वांग्याची भाजी एकदम रेडी आहे. शेंगदाण्याचा कूट आणि सुक्या खोबऱ्यामुळे ह्याला ती स्पेशल विदर्भाची आपली टेस्ट आली आहे. मसाले पण प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. तुम्ही नागपुरी सावजी मसाला किंवा कुठलाही लाल मसाला या मसाल्यात हे करू शकता. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही नक्कीच घरी करून बघा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.